केंद्र सरकारने स्वच्छ भारत अभियान योजना राबवली. त्यावेळी स्वच्छतेसंदर्भात स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेच्या मार्फत नगर परिषदांना आणखीन सुधारणा करण्यासाठी करोडो रुपयाच्या बक्षिसाच्या रकमाही देण्यात आल्या. त्यापैकी अंबाजोगाई नगर परिषदही होती. बक्षिसांच्या माध्यमातून आलेले करोडो रुपयाचा निधी कुठे कसा खर्च करण्यात आला त्याची आजपर्यंत साधी चर्चासुद्धा झाली नाही. स्पर्धेत येण्यासाठी झालेला अनाठाई खर्च तो तर वेगळाच. स्वच्छतेच्या स्पर्धेत देशभरातून प्रथम क्रमांक येणाऱ्या अंबाजोगाई नगर परिषदेला आजही शहरातील स्वच्छता करण्यासाठी कंत्राटदाराची नेमणूक करून महिन्याला लाखो रुपये द्यावे लागतात. यावर कोणीही विचार करायला तयार नाही. अंबाजोगाई नगर परिषदेने सर्वे नंबर 17मध्ये घनकचरा व्यवस्थापनावर आज पावेतो किती खर्च केला, कोणकोणते प्रकल्प राबवले, त्यावर आलेला करोडो रुपयाचा खर्च आज मागे वळून पाहिला तर पूर्ण सपाट दिसते. कोरोना काळात शवदाहिनी बसवावी अशी अनेक सामाजिक संस्था जनतेतून मागणी होत होती. नगर परिषद प्रशासनानं त्यावर दुर्लक्ष केले. प्रशासनाने कोरोना काळानंतर सदरील शवदाहिनी बसवली अशी प्रशासन व अधिकाऱ्यांची काम करण्याची पद्धत आहे. आता राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने स्वच्छ महाराष्ट्र अभियानाची सुरुवात केली आहे. अंबाजोगाई नगर परिषदेला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवण्यासाठी तब्बल 2.25 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. यात केंद्र सरकार, राज्य सरकार व नगर परिषद असा तिघांचाही निधीत वाटा असणार आहे. अनेक अटी व शर्ती घालून निधीची मान्यता दिली असली तरी कंत्राटदार व नगरपरिषद प्रशासनातील अधिकारी नियमात बसून कंत्राट कोणाला द्यायचे त्यांनाच देतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यात वापरलेल्या पाण्यावर प्रक्रिया करून त्यांचा पुन्हा वापर करण्यासाठीही प्रकल्प राबवण्याची सूचना दिलेली आहे. अंबाजोगाई शहरातील वापरलेले पाणी रेणुकाई मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या जयवंती नदीच्या पात्रातून थेट बुटीनाथ नदीच्या माध्यमातून पाणी वाहत जात असतानाचा व्हिडिओ आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्ये दिसणारा पाण्याचा वेग एक दिवसाचा नाही, रात्रंदिवस हा वेग सुरू आहे, अनेक वर्षापासूनचा आहे. आता मंजूर झालेल्या निधीतून अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन वापरलेल्या पाण्याला बाहेर जाऊ न देता त्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर वापरात आणले तर पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना राबल्यागत होईल. आता कंत्राटदार व नगर परिषद प्रशासन काय ठरवते यावर बरेच अवलंबून आहे. मात्र गेली अनेक वर्षापासूनचा हा पाण्याचा प्रवाह सुरू असल्याने आता तरी नगरपरिषद प्रशासनाने डोळे उघडून पाहावे आणि पुनर्वापर पाण्याचा करण्यासाठी हा प्रकल्प राबवावा अशी मागणी होत आहे.